विद्यार्थी मित्रांनो, सध्या सगळीकडेच निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. अशातच आपण विविध न्यूज चॅनलवरती किंवा सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती आपण वारंवार एबी फॉर्म असा शब्द ऐकत असतो, परंतु एबी फॉर्म काय असतो असाही प्रश्न तुमच्या मनात असेलच. बघा, एबी फॉर्म हा पक्ष आणि त्या पक्षाचे अधिकृत चिन्ह मिळवण्यासाठीचा हा महत्त्वाचा फॉर्म असतो. ए फॉर्म हा त्या पक्षाच्या मान्यतेचा अधिकृत कागद आहे. ए फॉर्मवर पक्षाने तिकीट वाटपासाठी अधिकृत केलेल्या व्यक्तीची स्वाक्षरी असते. बी फॉर्म हा अधिकृत उमेदवारासंदर्भातील एक महत्त्वाचा फॉर्म आहे. बी फॉर्मवर पक्षाच्या अधिकृत उमेदवारासह पक्षाने सुचवलेल्या आणखी एका उमेदवाराचं नाव असतं. काही कारणास्तव जर पहिल्या उमेदवाराचा अर्ज फेटाळला गेला तर दुसऱ्याला निवडणूक आयोग अधिकृत ठरवत असतो. आता एबी फॉर्म हा का महत्त्वाचा असतो? बघा, उमेदवाराला पक्षाचे अधिकृत चिन्ह मिळवण्यासाठी अपक्ष आणि अधिकृत पक्षाचा उमेदवार यात फरक ठरवण्यासाठी, एकाच पक्षाकडून एकच उमेदवार वैध ठरवण्यासाठी. आता तुमच्या मनात पुढचा प्रश्न असेल की एबी फॉर्म कोण देतो? बघा, संबंधित राजकीय पक्षाचा अधिकृत प्रतिनिधी एबी फॉर्म हा देत असतो. एबी फॉर्म सादर न केल्यास काय होते? उमेदवाराला पक्षाचे चिन्ह मिळत नाही, उमेदवार हा अपक्ष म्हणून गणला जातो. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी विद्यार्थी मित्रांनो चॅनलला नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.